श्रीक्षेत्र बाळे इथल्या खंडोबा यात्रेच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या रविवारी शहर जिल्ह्यातील आबालवृद्ध भाविकांची श्रींच्या दर्शनासाठी एकच गर्दी दिसून आली. मंदिर परिसरात आबालवृद्ध भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडारा उधळल्याचे दिसून आले.
भाविकांसाठी सूचना, रांगेतून दर्शन घ्या, रांगेत उभे सांभाळा. दर्शन
दरम्यान भाविक भक्तांनी पहाटेपासूनच मंदिरात गर्दी केली होती. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या यात्रेत ग्रामीण भागातील भाविकांची संख्या अधिक दिसून आली. श्रींचे दर्शन घेऊन भाविकांनी पोटंबा भरला आणि भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हारच्या नावाने जयघोष केला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या प्रसंगी सारे वातावरण चैतन्यमय झालेले पाहावयास मिळाले.